प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका दिवाळीच्या नंतर कधीही घोषित होतील, तारखा कधीही घोषित होतील. तारखा कधीही घोषित हो त्याच्या आधी काँग्रेस पक्ष असो, दोन्ही शिवसेना असो, भारतीय जनता पक्ष असो की दोन्ही राष्ट्रवादी असो, या सगळ्या प्रस्थापित पक्षांची तयारी झालेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे, किंबहुना त्यांचीही तयारी पूर्णत्वाला आलेली आहे. वंचित बहुजन आघाडी ही बहुजनांचा पक्ष हा सुद्धा मोठ्या तयारीमध्ये असलेला आपण पाहतोय. बूथ स्तरापासून तर जिल्हा स्तरापर्यंत वंचित बहुजन आघाडीची देखील तयारी झालेली आपल्याला दिसून येते. सरसेनानी आनंदराज आंबेडकरांची रिपब्लिकन सेना देखील निवडणुकीच्या पूर्वतयारीला लागलेली आपल्याला दिसून येते. त्यांच्या आढावा बैठका प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जे काँग्रेस बरोबर आमच्या रिपब्लिकन पक्षाचे गट तट आहे किंवा ज्या Mahayuti बरोबर आमच्या रिपब्लिकन पक्षाचे गट तट आहे, उदाहरणार्थ रामदास आठवले यांचा रिपब्लिकन पक्ष आणि जोगेंद्र कवाडे यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टी ही ज्या Mahayutiमध्ये आहे त्या पक्षांची तयारी कुठपर्यंत आलेली आहे? रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पक्षाची किंवा जोगेंद्र कवाडे यांच्या रिपब्लिकन गटाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे? तर याचे उत्तर आपल्याला दुर्दैवानं शून्य ते असं द्यावं लागतंय, कारण यांची तयारी कुठेही नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त मीडियामध्ये आम्ही इतक्या जागा लढवणार, आम्ही तेवढ्या जागा मागणार, आम्ही इतकं वाटा मागणार, इतक्या पुरतं वक्तव्य देण्यापुरतंच यांची तयारी झालेली दिसते. परंतु ग्राउंड लेवलवर त्यांची कोणत्याही पद्धतीची तयारी आपल्याला दिसून येत नाही. मित्र पक्ष, मग तो भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेना, देतील तेवढ्या जागांवरती समाधान मानायचं किंवा नाही त्यांनी जागा दिल्या तरी त्यांना निवडून आणण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना राबवायचं, एवढं धोरण आठवले गटाचं म्हणा किंवा कवाडे गटाचं आपल्याला दिसून येत आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षेप्रमाणे त्यांना एक सुद्धा जागा देण्यात आली नाही, तरी सुद्धा रामदास आठवले आणि जोगेंद्र कवाडे यांनी बेंबीच्या देठापासून Mahayuti चा प्रचार केला, त्यांनी निवडून आणण्यामध्ये धन्यता मानलं. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील तोच खेळ आपल्याला पाहायला मिळाला. नावासाठी फक्त नावा वानगी दाखल रामदासजी आठवले यांच्या पक्षाला 2 जागा विधानसभेच्या देण्यात आल्या. अर्थात उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होता, माणूस जो उमेदवार होता तो भारतीय जनता पक्षाचा होता, निवडणूक चिन्ह सुद्धा भारतीय जनता पक्षाचं होतं. नावाला फक्त आठवले गटाला 2 जागा दिल्या, आठवले गटाला वगैरे अशा कोणत्याही पद्धतीच्या जागा देण्यात आलेल्या नव्हत्या. विधानसभा निवडणूक लढविण्याच्या लायकीचं त्यांनी ना आठवले गटाला समजलं ना कवाडे गटाला समजलं. आता ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मुश्किलनं जर 4-5 जागा त्यांना देण्यात आल्या तरी आश्चर्य वाटेल, कारण भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये एवढी काही तानातानी सुरू असणार आहे, त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या या गटातटाला ते किती जागा सोडतील हा मोठा संशोधनाचा विषय आहे. याची खात्री या आमच्या आठवले गटाला किंवा कवाडे गटाला असल्यामुळे म्हणा किंवा आणखी काही कारणामुळे म्हणा, यांनी कोणत्याही प्रकारची निवडणूक तयारी केलेली नाही. त्यांना माहिती आहे आपल्याला जागा मिळणार असेल तर मग निवडणूक तयारी कोणती करायची, कशाची करायची. फक्त तयारी त्यांची एवढीच आहे की भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला सत्तेमध्ये बसविण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लावायचं, बाकी यांची तयारी कोणत्याही पद्धतीनं दिसून येत नाही. घरच्या भाकरी खाऊन मामाचे बैल वळण्यासारखा हा प्रकार झालेला आहे. कुठवर आम्ही इतर प्रस्थापित पक्षांची गुलामी करायची हा मोठा प्रश्न आहे. आता तरी रिपब्लिकन गटातटांनी भानावरती आलं पाहिजे, आपली एकजूट दाखवली पाहिजे आणि ज्यांच्या मागं महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज आहे त्या पक्षाबरोबर, म्हणजे मग प्रकाश आंबेडकर असतील किंवा आनंदराज आंबेडकर साहेब असतील, यांच्यासोबत जाणं त्यांच्या हितासाठी असणार आहे. त्यांनी ते करावं एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. जय हिंद.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.